संपत्तीसाठी पोटच्या लेकीकडून सतत होणारा अपमान, बायकोचा सारखा पैशासाठीचा तगादा या सगळ्यांना कंटाळून त्यानं आपली तब्बल 4 कोटीची जमीन एका मंदिराला दान केली. कधी कधी एखादा माणूस आपल्या स्वतःच्या कुटुंबियाच्या वागणुकीला इतका त्रासून जातो की तो नाईलाजानं असं काहीतरी निर्णय घेतो ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय तामिळनाडू राज्यातून. तामिळनाडूच्या अरनी भागात एका निवृत्त आर्मी अधिकाऱ्यानं आपली संपूर्ण संपत्ती म्हणजेच सुमारे 4 कोटी रुपये किमतीची दोन घरं यांची कागदपत्र एका मंदिराला दान केलीत. ही बाब जेव्हा उघडकीस आली तेव्हा मंदिरात दानपेटीतील रकमेची मोजणी सुरू होती. त्यावेळी कर्मचाऱ्यांना नोटाबरोबरच दोन घराच्या मालमत्तेची कागदपत्रही सापडली. हे बघून सगळेच आश्चर्यचकित झाले. सध्या ही घटना बरीच व्हायरल होती आहे आणि सगळी घटना आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकास, आपण पाहतात Gurukrupa Marathi. त्याचं झालं असं की 24 जून रोजी तामिळनाडूतील अरुलमिगु रेणुकांबल अम्मन मंदिरामध्ये दानपेटीची नियमित मोजणी सुरू होती. आता दानपेटीत सहसा लोकांनी दिलेली रोख रक्कम, नाणी आणि कधी कधी सोनं, चांदी यासारख्या वस्तू आढळत असतात. मात्र या दिवशी काहीसे वेगळं घडलं होतं. दानपेटी उघडली गेल्यानंतर त्यामध्ये कोणतेही सामान दान नव्हते, तर थेट दोन मालमत्तांची म्हणजेच एका घराची आणि एका जमिनीची मूळ कागदपत्र होती. ही मालमत्ता तब्बल 4 कोटी रुपयांच्या घरातली होती. अधिकाऱ्यांना पहिल्यांदा हे कागदपत्र खरे आहेत की नाही यावर विश्वासच बसला नाही. पण जेव्हा त्यांनी नीट तपासणी केली तेव्हा लक्षात आलं की ही कागदपत्र खरी असून त्यावर संबंधित रिटायर्ड आर्मी ऑफिसर विजयन यांनी सही सुद्धा केली होती. त्यानंतर मंदिर प्रशासनाने ही घटना अत्यंत गांभीर्याने घेतली. त्यांनी लगेच या प्रकरणाची अधिकृत नोंद केली आणि ही मालमत्ता दान करणाऱ्या व्यक्तीची सविस्तर माहिती गोळा करायला सुरुवात केली. आणि मग या दानामागची भावनिक गोष्ट समोर आली. मंदिराला ही अफाट संपत्ती दान करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे विजयन केशवपुरम गावचे रहिवासी असलेले निवृत्त सैन्य अधिकारी विजयन हे आपल्या तरुणपणापासूनच अरुलमिगु रेणुकांबल अमन मंदिराचे निष्ठावान भक्त आहेत. त्यांच्या या देवस्थानाशी एक खास आणि भावनिक संबंध राहिला. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी देवीच्या चरणी विश्वास ठेवलाय. शिवाय गेली 10 वर्ष ते आपल्या पत्नीपासून वेगळे राहत असून एकटेच आपलं जीवन जगतात. सततच्या होणाऱ्या भांडणामुळे त्या दोघांनी वेगळं राहण्याचा निर्णय घेतला होता आणि तेव्हापासून विजयन एकटेच गावी राहत होते. विजयन यांना दोन मुली आहेत. त्यांचं लग्न झालं असून त्या सध्या चेन्नई आणि वेल्लोर या शहरामध्ये आपल्या कुटुंबासोबत राहतात. मात्र विजयन यांचं म्हणणं आहे की त्या दोघींना कधी ना कधी कोणत्याही भावनिक आधार दिला नाही, आर्थिक मदत केली नाही. वरकरणी जरी सगळं ठीक वाटत असलं तरी वडील म्हणून त्यांना आपल्या मुलीकडून कुठलीही आपुलकी, काळजी किंवा जिव्हाळा मिळत नव्हता. उलट पक्षी दोघी वारंवार विजयांचा अपमान करायच्या आणि त्यांच्यावर दबाव टाकत होत्या की त्यांनी आपली संपत्ती त्यांच्या नावावर करावी. या सततच्या तगाद्यामुळे आणि मुलीकडून मिळणाऱ्या उपेक्षेमुळे विजयन यांच्या मनात भयंकर नाराजी निर्माण झाली. तरीही ते सगळं मुकाट्याने सहन करत होते. अखेर जेव्हा कौटुंबिक तणाव आणि अपमान, पैशांसाठी होणारा तगादा या सगळ्या गोष्टी मर्यादेच्या पलीकडे गेल्या तेव्हा त्यांनी आपली संपूर्ण संपत्ती म्हणजे 4 कोटींच्या दोन मालमत्तांची मूळ कागदपत्रे श्रद्धेने मंदिराला अर्पण केली. माजी सैनिक विजयन हे अत्यंत भावूक होत म्हणतात, मी माझ्या मुलींना लहानाचं मोठं केलं, प्रेमानं वाढवलं, त्यांच्या प्रत्येक गरजासाठी मी झटत राहिलो, पण आज त्या मुलीचं मला अपमानित करतात. रोजच्या गरजांसाठी थोडा जरी खर्च झाला तरी मला तिरस्काराचा सामना सहन करावा लागतो. जेव्हा आपलीच माणसं परकी होतात तेव्हा शेवटी देवच एकमेव आधार असतो. मी जे केले तो निर्णय पूर्ण विचार करून घेतलाय, मी त्यावर ठाम आहे. जेव्हा ही गोष्ट विजयन यांच्या मुलींना आणि बायकोंना कळाली तेव्हा त्यांनी ही मालमत्ता परत मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. त्यांनी थेट मंदिरात येऊन मालमत्तेवर आपला हक्क असल्याचा दावा करत कागदपत्र त्यांच्याकडे सोपवावी अशी मागणी केली. मात्र मंदिर प्रशासनाने यावर स्पष्ट भूमिका घेतली आहे. त्यांनी सांगितलं की जोपर्यंत ही मालमत्ता कायदेशीररित्या मंदिराच्या नावे नोंदवली जात नाही तोपर्यंत कुठलाही निर्णय घेता येणार नाही. शिवाय हिंदू धार्मिक आणि धर्मदाय संस्था विभागाचे अधिकारी यांनी देखील यावर प्रतिक्रिया देताना स्पष्ट म्हटलंय की संपूर्ण मालमत्ता सध्या सुरक्षित ठेवण्यात आली आहे आणि पुढील निर्णय केवळ कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच घेतला जाईल. मंडळी, तसं बघता ही केवळ एक घटना नसून हजारो आई वडिलांच्या भावनांचा आणि तुटलेल्या मनांचा आरसा आहे. एक बाप ज्यानं आयुष्यभर आपल्या मुलींसाठी सगळं कमवलं, त्याच मुलींनी त्याला अपमानित केलं, तुच्छ वागवलं आणि संपत्तीच्या नावानं त्या माणसाचा माणूसपणाच हिरावून घेतला. विजयांनी संपत्ती दान करताना केवळ कागदपत्र नाही तर आपल्या जखमा, वेदना आणि मनामध्ये साठलेलं सगळं दुःख दानपेटीत टाकले. आपल्या घरातले लोक जेव्हा परके होतात तेव्हा माणसाला शेवटी देवच आठवतो, कारण तिथे निदान निस्वार्थ श्रद्धा तरी मिळते. तुम्हाला काय वाटतं, विजयनं त्यांचा निर्णय बरोबर घेतला का नाही हे कमेंट करून सांगा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.